1 जुलै 2024पासून 3 नवीन संहिता संविधानाच्या कायद्याच्या स्वरूपात अस्तित्वात आज आल्या. त्याचबरोबर याचा विरोध करणारा आवाजसुद्धा बुलंद झाला. दिल्लीमध्ये सुप्रीम कोर्टाच्या वकिलांच्या एका संघटनेनं या विरोधात आवाज उठविलेला आहे. देशभरातून अनेक संघटना, अनेक बुद्धिवंत संविधानाचे अभ्यासक यांनीसुद्धा या 3 कायद्यांच्या विरोधात आवाज उठवायला सुरुवात केलेली आहे. या देशातील 109 सेवानिवृत्त ज्येष्ठ IPS, IAS, IRS अधिकारी जे भारत सरकारच्या सेवेमध्ये अतिउच्च पदावरती होते, त्यांनीसुद्धा राष्ट्रपती, गृहमंत्री, प्रधानमंत्री आणि विविध पक्षांच्या प्रमुखांना पत्र लिहून या 3 कायद्यांमुळं भारतीय संविधानाने दिलेल्या स्वातंत्र्य, समता, न्याय या 3 बाजू कशा प्रभावित होतील आणि यामुळे दडपला गेलेला समाज अधिक कसा दडपला जाईल आणि या कायद्याच्या माध्यमातनं पोलीस स्टेट राज याने पोलीस शासन कसं अस्तित्वात येईल याची मांडणी केलेली आहे. हा गंभीर मुद्दा आहे. भारताचे माजी महाअधिवक्ता यांनीसुद्धा या कायद्यांमुळं होणाऱ्या दुष्परिणामांवर प्रकाश टाकलेला आहे. भारतीय संविधानाचा आत्मा आहे वैचारिक स्वातंत्र्य, बोलण्याचं स्वातंत्र्य, अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य, संचार करण्याचं स्वातंत्र्य, विरोध करण्याचं स्वातंत्र्य, या सगळ्या नागरिक स्वातंत्र्यावर या 3 कायद्यान्वये कुठाराघात होणार आहे याचाही आवाज उठविला जातो आहे. काही गोष्टी अत्यंत भयानक आहेत. प्रथमदर्शनी त्या मूळ संविधानाच्या भावनेला छेद देतात की काय असं वाटतं. नवीन या भारतीय दंड संहितेमध्ये जर तुमची केस उच्च न्यायालयात चालू आहे आणि उच्च न्यायालयाने 3 महिन्याची शिक्षा दिली आणि 1000 रुपये दंड केला तर याच्या विरोधात तुम्हाला अपील करता येत नाही, सुप्रीम कोर्टात जाता येणार नाही. आणि न्याय मागणे हा मूळ संविधानातील दिलेला मूलाधिकार आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लेखणीतून उतरलेल्या संविधानामध्ये, न्याय प्रक्रियेमध्ये JMFC ते सेशन ते उच्च न्यायालय ते सुप्रीम कोर्ट इथपर्यंत न्याय मागण्याच्या प्रक्रियेचं स्वातंत्र्य आहे. आणि सुप्रीम कोर्टातसुद्धा दोष सिद्ध झाला तर शेवटी प्राणदंडासारख्या शिक्षेवरती अपील करण्यासाठी राष्ट्रपतीकडे जाण्याची सुद्धा मुभा मूळ संविधानामध्ये देण्यात आलेली आहे. एवढंच नव्हे तर सेशन कोर्टात एखादी केस चालू असेल आणि सेशन कोर्टाने तुम्हाला 3 महिन्याची शिक्षा दिली आणि 200 रुपये दंड केला तर तुम्हाला याच्या विरोधात अपील करता येणार नाही. JMFC junior court त्याने जर 200 रुपयाचा दंड केला तर तुम्हाला उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयात अपील दाखल करता येणार नाही. प्रश्न 200 रुपये भरण्याचा नाही आहे. प्रश्न आहे 200 रुपये भरणे, शिक्षा होणे म्हणजे तुम्ही अपराधी सिद्ध झालात, गिल्टी झालात. आणि एकदा अपराधी सिद्ध झालात की सरकारी नोकऱ्यांचे दारं बंद होतात. अनेक प्रवेशद्वारं गिल्टी होण्यापूर्वी जे चालू असतात ते बंद होतात. तुमच्या जन्मकुंडलीमध्ये तुम्ही अपराधी आहात ही नोंद होते. म्हणून 200 रुपये दंड हा महत्त्वाचा नाही आहे. त्याच्यामुळं होणारा जो पुढच्या भविष्याचा बर्बादीचा जो आलेख लिहिला जाणार आहे तो महत्त्वाचा आहे. दंड संहितेमध्ये अत्यंत भयानक एक तरतूद आहे आणि ती अशी की एखाद्या न्यायालयाने निकाल दिल्यानंतर जर हे लिहून टाकलं की दिलेल्या निकालाच्या विरोधात कुठंही अपील करता येणार नाही तर नाही करता येणार. आता जजसोबत वकिलांची भांडणं होतात. एखाद्या वेळेस ज्याला आरोपी म्हणून उभं केलेलं आहे त्याचासुद्धा तोल जातो. एखाद्या वेळेस बायकोशी तगडा भांडण करून आलेला जजसुद्धा कोणत्या मानसिकतेमध्ये असतो. एखाद्या वेळेस जाती आणि धार्मिक भावनेनं ग्रसित जज जर असला, न्यायमूर्ती जर असला आणि त्यांना लिहून टाकलं स्वतःच्या शक्तीचा वापर करून की मी दिलेल्या या निकालाच्या विरोधात कुठंही अपील करता येणार नाही, तर मेला ना तो माणूस, तो आयुष्यातून उठला ना. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूळ संविधानाच्या न्याय प्रक्रियेमध्ये न्याय मागण्याचा मूलाधिकार हा JMFCपासून तर सर्वोच्च न्यायालयापर्यंत नागरिक हक्क म्हणून सुरक्षित ठेवण्यात आलेला होता. त्यालाच या नव्या आचारसंहितेमध्ये बंद करण्यात आलेला आहे, बाद करण्यात आलेला आहे. 200 रुपये जरी दंड झाला तरी अपील करता येणार नाही. मात्र त्याचा धोका असा की तुम्ही अपराध सिद्ध झालात आणि एकदा अपराध सिद्ध झालात की दुसऱ्यांदा तुम्ही जर कोर्टापुढं गेलात तर कोर्ट 6 महिन्याची शिक्षा देईल किंवा ज्या कलमांतर्गत प्रक्रिया चाललेली आहे त्याच्यातला मोठ्यातला मोठा दंड तुम्हाला देईल. भारतीय न्याय संहितेच्या अंतर्गत आर्टिकल 160 टाकलेला आहे. 160 article SDM sub divisional magistrate, उपविभागीय अधिकारी, न्यायदंडाधिकारी यांना एक पॉवर देण्यात आलेला आहे. शेजाऱ्यांशी तुमचं भांडण असेल, शेजाऱ्याने तुमच्याशी भांडण केलेलं असेल आणि शेजारी जाऊन तुमची कंप्लेंट करेल, तुमच्या घरासमोर एखादी कार थांबवून कुणी कोणत्या तरी जरुरीच्या कामासाठी गेलेला असेल, एखाद्यानं म्हस बांधलेली असेल, एखाद्याच्या झाडाची फांदी तुमच्या घराच्या कंपाऊंडच्या जवळ असेल, आत आलेली असेल, या क्षुल्लक कारणासाठी सुद्धा त्याने जर SDMकडे कंप्लेंट केली आणि SDMने त्या गाडीचा जप्तीनामा काढला, त्या झाडाचा जप्तीनामा काढला, त्या म्हशीचा जप्तीनामा काढला किंवा कोणतीही अशी वस्तू ज्याच्यावर SDMचा अधिकार चालेल त्याचा जप्तीनामा काढला तर त्याच्या विरोधात अपील करता येणार नाही. SDM सारख्या माणसाला एवढं भयानक ज्युडिशियल पॉवर देऊन टाकण्यात येत आहे की त्याच्या निर्णयाच्या विरोधात अपीलसुद्धा करता येणार. NSS article 160च्या अनुषंगानं पोलिसांना सुद्धा भयानक अधिकार देण्यात आलेले आहे. पोलिसांना असं वाटलं की तुम्ही कमावलेली संपत्ती ही अवैध आहे, किंवा पोलिसांना वाटलं की तुमच्याकडे एवढी महागडी गाडी आहे, एवढा महागडा फोन आहे, याचा अर्थ तुम्ही 2 नंबरचे धंदे करून किंवा कोणत्या तरी चुकीच्या मार्गानं पैसा कमवलात आणि ही संपत्ती, ही गाडी, ही बहुमूल्य वास्तू उभी केली, असं त्या पोलिसांना वाटलं, पोलीस अधिकाऱ्याला वाटलं, तर तो त्याच्यावर जप्तीनामा काढेल आणि हा जप्तीनामा कोर्टात दाखल करेल. याच्यावर कोर्ट 15 दिवसाची मुदत देईल समन्स काढून आणि 15 दिवसात तुम्हाला कोर्टापुढं जाऊन हे सिद्ध करावं लागेल की तुम्ही जी संपत्ती, तुमचं जे घर, तुमची जी गाडी, जे काही असेल ते तुम्ही कोणत्या मार्गानं कमवलं, ते वैध आहे की अवैध आहे, हे कोर्टापुढं सादर करावे लागेल. आणि जर कोर्टाचं सांत्वन झालं नाही तर कोर्ट पोलिसांनी केलेली जप्ती वैध ठरवेल, याच्या विरोधात अपील करता येणार नाही. धारा 152मध्ये असं नमूद केल्या गेलं आहे की राष्ट्रीय एकात्मता, राष्ट्राचे हित आणि सरकारने घेतलेले धोरण याच्या विरोधात जर एखाद्याने कार्य केले असं सरकारला वाटलं, असंच यंत्रणेला वाटलं, तर त्याच्या विरोधात FIR दर्ज होईल आणि आजीवन कारावासाची सुद्धा तरतूद आहे. आता तुम्ही सरकारच्या विरोधात भूमिका घेतात हे कोण ठरवणार? शेतकरी, त्यांचे प्रश्न, त्या प्रश्नावर आंदोलन करणारा मॉब, नेते हे राष्ट्रविरोधी कृत्य करतायत, सरकारविरोधी कृत्य करतायत, हे कोण ठरवणार? ज्यांच्या हातात शक्ती दिली आहे ते ठरवणार. उद्या शैक्षणिक प्रश्नांना घेऊन जर विद्यार्थी तरुण रस्त्यावर आले तर ते शासनाच्या विरोधात कृती करतायत, एकात्मतेला धोकादायक कृत्य करतायत, हे कोण ठरवणार? यंत्रणा ठरवणार आणि मग त्याच्यात FIR दर्ज होणार. धारा 187 आधी जी न्यायसंहिता होती CrPC, त्याच्यामध्ये 90 दिवसाच्या आत पोलिसांना चार्जशीट सादर करणे बंधनकारक होतं. की 90 दिवसात चार्जशीट दिली नाही तर जमानत तर मिळत होती. आता 90 दिवसाच्या आत जर तुम्हाला पोलिसांना वाटलं की यांना रिमांडमध्ये घ्यायचं तर ते कधीही घेऊ शकतात. 90 दिवसाच्या आत तुम्हाला जमानत मिळालेली असेल तरीही ते रिमांडवर घेऊ शकतात. म्हणजे कोर्टापुढं केस केली, कोर्टानं प्राथमिकदृष्ट्या तुमच्या जमानतीला सार्थक असल्या गोष्टी पाहिल्यात आणि कोर्टानं जमानत दिली तुम्हाला, पण 90 दिवसाच्या मर्यादेपर्यंत पोलीस केव्हाही जमानतीवर असताना सुद्धा तुम्हाला कस्टडीमध्ये 15 दिवसासाठी घेऊ शकतात. काय होणार आहेत तुमचे हाल हे लक्षात घ्या. म्हणजे सरकारच्या विरोधात बोलायचंच नाही, चालायचंच नाही, आंदोलन करायचेच नाही, विरोधाचा आवाज तर मुळीच करायचा नाही, ध्येय धोरणाची चिकित्सा करायची नाही, ध्येय धोरणाच्या विरोधात बोंबलायचं नाही, की हे तिन्ही कायदे लोकसभेमध्ये तेव्हा पारित करण्यात आले जेव्हा असंख्य खासदारांना, विरोधी पक्षाच्या खासदारांना निलंबित करून टाकण्यात आलेलं होतं. ते संसदेत नसताना हे कायदे पारित करून टाकण्यात आले. राष्ट्रपतींनी त्याच्यावर सही करून त्यांना कायद्याचं रूपांतरण देऊन टाकलं. पब्लिक डोमेनमध्ये हे आलेलेच नाही, पब्लिकमध्ये चर्चेसाठी हे कायदे ठेवण्यात आलेले नाही, संसदेत याच्यावर मुळीच चर्चा झाली नाही, असले आरोपसुद्धा वस्तुस्थितीला धरून आज या कायद्याच्या अनुषंगानं करण्यात येत आहे. देशाच्या मूळ संविधानानं या देशाच्या नागरिकांना अतोनात जे अधिकार दिलेत स्वातंत्र्याच्या अनुषंगानं, त्यावरच इमर्जन्सीसारखी बंदी आणलेल्याची जाण होते आहे आणि यावर विरोधी पक्षनेते, विरोधी पक्षातील नेते, विविध पक्षांचे प्रमुख बोलत आहेत. जनतेनेही स्वतःच्या संवैधानिक अधिकाराच्या प्रती जागृत राहून या कायद्यांची चिकित्सा करावी.
आणि जे पटत नसेल त्याच्यावर आवाज बुलंद केला पाहिजे. खरा लोकशाहीच्या जिवंतपणाचा आत्मा आहे.